नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव टोमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. टोमॅटो भावात पुणे, मुंबई आणि ना नाशिक, नारायणगावमध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. आपण सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ती एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर होता दहा रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत. स्क्रीनवर दावलेले भाव क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगत आहे. पुणे मांजरीमध्ये एकशे पंचेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर छत्तीस रुपयापासून जास्तीत जास्त त्रेसष्ट रुपये प्रति किलोपर्यंत होती. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये त्र्याण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त छत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. चंद्रपूर गंजवड बाजार समितीमध्ये पाचशे पंचवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर अठरावीस रुपयापासून जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये सात क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. संगमनेर बाजार समितीमध्ये आज चौदाशे ऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर बारा रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीमध्ये दोनशे शहाऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर शहाण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. विटा बाजार समितीमध्ये चाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. सातारा बाजार समितीमध्ये बेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये बेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त हायेस्ट दर पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होता. पंढरपूर बाजार समितीमध्ये चोवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पाच रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याणमध्ये तीन क्विंटलची आवक दाखवत आहे, कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कळमेश्वर बाजार समितीमध्ये सतरा क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये चाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये एकशे एकोणतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर अठ्ठावीस रुपयापासून जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणेमध्ये पंधराशे दहा क्विंटलची आवक झाली ती आज. पुणे बाजार समितीमध्ये पंधराशे दहा क्विंटलची आवक झाली ती आज, कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त हायेस्ट दर पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचलेले आहेत पुणेमध्ये. पुणे पिंपरीमध्ये चार क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर ब पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये आज नऊशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाई बाजार समितीमध्ये ऐंशी क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये आज एक्केचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचेचाळीस तर जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेल बाजार समितीमध्ये दोनशे वीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर चाळीस, जास्तीत जास्त दर होता पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत. आज मुंबईमध्ये सुद्धा टोमॅटोचे भाव चांगले वाढलेले आहेत. मुंबईमध्ये एकोणीसशे बेचाळीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर पंचेचाळीस होता तर जास्तीत जास्त हायेस्ट दर पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचले आहेत. रत्नागिरी बाजार समितीमध्ये दोनशे सात क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर एकोणीस रुपये, जास्तीत जास्त शेहेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. इस्लामपूर बाजार समितीमध्ये बहात्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंचवीस, जास्तीत जास्त बेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये चारशे साठ क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पाच रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये पंचवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पन्नास, जास्तीत जास्त कमीत कमी पंचवीस, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये तीनशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस, जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. कराडमध्ये एकशे पाच क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर पंचवीस, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये तेरा क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. रोजच्या रोज टोमॅटोचे भाव वाढलेले चढउतार किंवा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद. शेत.